हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आरोपींना फाशी झालीच पाहिजे. आरोपींना फाशी झालीच पाहिजे. अरे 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 साक्षी पिटेकरला न्याय अरे साक्षी पिटेकरला न्याय अरे साक्षी पिटेकरला न्याय अरे साक्षी पिटेकरला न्याय. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. वडार समाजाची भगिनी साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीला काही नराधमांनी तिचं अपहरण केलं आणि तिच्यावरती अमानुषरित्या अत्याचार केला व तिच्या अत्याचार केल्यानंतर तिच्या मृतदेहाची विटंबना केली. हा प्रकार नगर जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. नगर जिल्ह्याला अहिल्याबाई होळकरांचं नाव दिलेलं आहे, परंतु नगर हा जिल्हा अन्यायग्रस्त जिल्हा आहे. सातत्यानं बहुजनांवरती, मागासवर्गीयांवरती, महिलांवरती आणि अल्पवयीन मुलींवरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण नगरमध्ये वाढत आहे. रिपब्लिकन पक्षाने सातत्यानं मागणी केलेली आहे की नगर जिल्हा हा अन्याय अत्याचारग्रस्त जिल्हा घोषित करा. आज या साक्षी पिटेकर या अल्पवयीन मुलीवरती अमानुषरित्या तिच्यावरती अत्याचार केला जातो आणि नंतर तिला मारलं जातं आणि तिच्या मृतदेहाची विटंबना केली जाते आणि आरोपीला मात्र पकडलं जात नाही. आरोपीला तिथले पोलीस अधिकारी पाठीशी घालतात. म्हणूनच रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे, आज आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीची मागणी आहे की एकंदरच साक्षी पिटेकरवरती अन्याय अत्याचार करणाऱ्या नराधमांना त्वरित पकडून त्यांना फासावर लटकावलं पाहिजे. तसेच साक्षी पिटेकरच्या कुटुंबियांना पुनर्वसन झालं पाहिजे आणि जो अधिकारी त्या नराधमांना पाठीशी घालतो अशा त्या अधिकाऱ्याच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आज आम्ही इथं जिल्हाधिकार्यालयासमोर निदर्शने करत आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आम्हाला सर्वांना एकत्र यावं लागेल आणि या महिलांवरती आणि अल्पवयीन मुलीवरती होणारा अत्याचार थांबवण्याकरता एक जनाक्रोश मोर्चा आम्हाला करावा लागणार आहे. कारण आता आम्हाला कळून चुकलेलं आहे की इथं कुणीही कुठल्याही पद्धतीचं आरक्षण मागत असल्यामुळं इथं गोरगरिबांना मात्र न्याय नाही, गोरगरिबांना मात्र इथं न्याय नाही. या गोरगरिबांवरती अन्याय अत्याचार होत आहेत, त्याची दखल घेतली जात नाही. हा अत्यंत निंदनीय प्रकार या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि म्हणूनच रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ठरवले आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्ही या अन्यायग्रस्त लोकांना न्याय मिळत नसेल तर आम्हाला या जिल्हाधिकार्यालयाचं गेटबंद आंदोलन करावं लागेल, एवढं मात्र निश्चित. आणि त्यामुळेच आम्ही सांगतोय की साक्षी साक्षी पिटेकर के सन्मान में रिपाई मैदान में. साक्षी पिटेकर या आमच्या अल्पवयीन मुलीला जर न्याय मिळत नाही तोपर्यंत रिपब्लिकन पक्षाचं हे आंदोलन सुरूच राहणार आहे. आणि पुन्हा आम्ही लवकरच मोठ्या संख्येनं सर्व आमच्या आघाड्या आणि सर्व तालुक्याचे पदाधिकारी एकत्र येऊन साक्षी पिटेकरला न्याय मिळण्याकरता एक आक्रोश आंदोलन करणार आहोत, एवढं मात्र निश्चित. होणाऱ्या सर्वस्वी परिणामाची जबाबदारी ही शासन प्रशासनाची राहील, एवढं मात्र निश्चित.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.